ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये येत्या रविवारी शासन आपल्या दारी उपक्रम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहणार उपस्थित. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार कल्याण डोंबिवली शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. कल्याण रोडवरील कोळेगाव येथे रविवारी 3 तारखेला शासनाकडून शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याची माहिती कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज 1 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास दिली. या कार्यक्रमादरम्यान डोंबिवलीमधील सुतिकागृह आणि कॅन्सर हॉस्पिटलचा भूमिपूजन सोहळा ऑनलाईन पद्धतीने संपन्न होणार आहे.
शासन आपल्या दारी हे आपल्या शासनाचा कार्यक्रम आहे. कल्याण येथे 3 तारखेला आपला कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही उपस्थित राहणार आहे, तसेच सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे की जास्तीत जास्त इंडिव्हिज्युअल लाभार्थी आहे त्यांना लाभ दिला जाईल. त्या ठिकाणी आपल्याकडनं 29 जानेवारीपासून आता विविध ठिकाणी ऑलरेडी या अनुषंगाने इंडिव्हिज्युअल लाभार्थींना जास्तीत जास्त KDMC आणि इतर स्टेटचे स्कीम्सचा लाभ कसा फॅसिलिटेट करून देता येईल या अनुषंगाने कॅम्प्स घेतले गेले होते आणि विविध लाभार्थी याच्यामधनं चयनित झालेले आहे. त्यांना लाभ वितरण या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे. सोबतच तिकडे वेगवेगळे डिपार्टमेंटचे स्टॉल्स राहतील, तर सगळे जे बेनिफिशरीज आहेत ते तिथेही आपले स्कीम्सचा जो लाभ आहे तो घेऊ शकतात. ॲक्च्युली शासन आपल्या दारीच्या आधी आपल्या डोंबिवली येथे काही भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते आणि माननीय मंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडला जाणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जे विकास कामं आपल्या इकडे मार्गी लागलेली आहे, डोंबिवली येथे सुतिकागृह आणि कॅन्सर हॉस्पिटल याचा भूमिपूजन सोहळा आपण जे एक PPP तत्वावर हॉस्पिटल तिथे बांधणार आहोत. सोबतच तिथे फिश मार्केट आणि इतर विकास कामं अभ्यासिका आहे त्यांचा फिश मार्केटचा भूमिपूजन सोहळा आणि काही लोकार्पण हे तिकडे पार पाडले जाणार आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा आधीच त्यांचं भूमिपूजन किंवा लोकार्पण या अनुषंगाने होणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.